राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आम्ही सत्तेत आल्यानंतर भारतातील आरक्षण संपवणार असल्याचं अमेरिकेतील वॉशिंग्टन येथे म्हटलं होतं. त्या वक्तव्याचा भारतभर निषेध होतोय. त्या अनुषंगाने येत्या सोमवारी दहिवडीत बौद्ध विहार ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चात अनुसूचित जाती जमातीतील बांधवांनाही हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी रवींद्र तुपे, सयाजी लोखंडे, चंद्रकांत शिलवंत, शंकर देवकुळे, नितीन लोखंडे, संजय सोनावणे, शिवाजीराव सर्वगोड, डॉक्टर बाळासाहेब झेंडे, संतोष भंडारे यांच्यासह अनुसूचित जाती जमातीतील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय राहुलजी गांधी आरक्षण संपवण्याबाबत त्यांच्या तोंडून जे वक्तव्य बोललं गेलं आणि त्यासंबंधी संपूर्ण देशामध्ये त्यांच्या एक विरोधात दलित जनता खंबीरपणे विरोधात उभी राहिलेली आहे आणि या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही मान आणि खटावमधील सर्व आरक्षणाचा उपभोग घेणारे सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी होऊन या त्यांच्या उच्चाराचा निषेध करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी सर्वप्रथम राहुल गांधींचा जाहीर निषेध करतो की त्यांनी जे आमच्या दलित बांधवांच्या ज्या भावना दुखावल्या, जे शब्द वापरले की आम्ही आरक्षण संपवू, त्या वक्तव्याबद्दल आम्ही सोमवारी दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जाहीर निषेध मोर्चा आयोजित करणार आहे आणि त्या मोर्चाला आमच्या सर्व बांधवांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती.
जय लहुजी. खऱ्या अर्थानं आरक्षणाला मूठ माती देण्याचं काम काँग्रेस पक्ष करत आहे. काही दिवसापूर्वी राहुल गांधी अमेरिकेला गेले होते. तिथे काही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सत्ता आल्यावर काय कराल, तर त्यांनी सत्ता आल्यानंतर आरक्षण रद्द करील ही भूमिका घेतली. ज्या काँग्रेस पक्षाला दलित बांधवांनी दलित समाजानं मोठं केलं, चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाची सत्ता दिली एकाती, खरं तर त्या कुटुंब प्रमुखानं दलित समाजावर, मागासवर्गीय समाजावर बोलणं हे उचित नव्हतं. त्यामुळं आम्ही माण खटाव मधील सर्व दलित बांधव त्यांचा राहुल गांधीचा निषेध करीत आहेत आणि येणाऱ्या सोमवारी तेवीस तारखेला त्यांच्या विरोधात निषेध मोर्चा हा करण्यात ठरवलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.